डॉक्टर दीपक सोमवंशी. आजच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे जिल्हा परिषद सर्कल निडेबन येथून मी फॉर्म भरलेला आहे. तर घड्याळ या चिन्हावर मी निवडणूक लढवण्याचा विचार केलेला आहे. तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यातर्फे जर मला संधी भेटली तर मी या निडेबन सर्कलमधील ज्या ज्या ग्रामीण भागातील समस्या आहेत, शेतकऱ्याच्या समस्या आहेत, परत शिक्षणाच्या समस्या आहेत, परत आरोग्य संदर्भात जे संदर्भात समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी सर्वतोपरी प्रयत्न करेल.